आज मालाजींची दोन्ही मुलं आणि दोन्ही सुना हट्टाला पेटल्या होत्या आणि त्यांनी ठरवलंच होतं, काहीही झालं तरी त्यांच्या आईला वृद्धाश्रमात नेऊन ठेवायचं म्हणजे ठेवायचं. प्रत्येक शब्दामध्ये त्यांचं म्हणणं होतं ना, तुम्हाला माझं म्हणणं पटत नसेल, तुम्हाला घरातली जड मी झाले असेल तर मला वृद्धाश्रमात नेऊन सोडा. तुम्हाला काय कळणार आहे म्हाताऱ्या लोकांची व्यथा? तुम्ही म्हाताऱ्या माणसाला घरातील कचऱ्यात पडलेल्या सामान म्हणून पाहतात. त्यापेक्षा मी आनंदाने वृद्धाश्रमात राहील. तिथे माझ्या वयाची लोकं असतील, तिथे मला मित्रमैत्रिणी मिळतील जे समदुःखाने भरलेली असतील. आम्ही आमचे दुःख एकमेकांसोबत वाटून घेऊ आणि इतर लोकांनाही माझा आधार बनेल. कारण मी स्वतःच इतकी खमकी आहे, मनाने मजबूत आहे. मला माझ्या मुलाने कितीही दुःख दिले तरी मी पचवू शकते, परंतु अपमान पचवणे खूप अवघड आहे. त्यापेक्षा हा दररोजचा होणारा अपमान इथे पचवण्यापेक्षा वृद्धाश्रमात आनंदाने म्हातारपण घालवलेले केव्हाही चांगले राहील. मालाजी नेहमीच त्यांच्या मुलांना सुनांना असं बोलून दाखवायच्या, ऐकून दाखवायच्या. परंतु मालाजींच्या मनामध्ये त्यांचं खूप मोठं स्वप्न उंचवलेलं होतं. त्यांना नेहमी असं वाटत होतं की सगळी प्रॉपर्टी काही माझ्या मुलांना दिली आहे, मला फक्त म्हातारपणामध्ये दानधर्म करायचा आहे, तीर्थयात्रा करायची आहे आणि माझ्या समवयस्कर लोकांसोबत राहून त्यांना मदत करायची आहे. देवाने जर मला एवढी श्रीमंती दिली आहे, कष्ट करून यश दिलं आहे, तर या सगळ्या गोष्टी मी का इतर गरीब लोकांमध्ये, माझ्या समवयस्कर लोकांमध्ये वाटू नये? म्हणूनच हे माझं स्वप्न आहे. एक दिवस त्यांनी मुलांना बोलून दाखवलं होतं, परंतु जेव्हा त्यांना असं वाटलं त्यांचा एकही मुलगा असून त्यांचं काहीही ऐकत नाही, तेव्हापासून त्यांनी उठता बसता एकच शब्द लावून धरला होता, जा, तुम्हाला माझं म्हणणं पटत नसेल तर मला वृद्धाश्रमात नेऊन घाला. आणि आज याच सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थाने घडत होत्या. आज त्यांच्या मुलांनी ठरवलंच होतं, काहीही झालं तरी आईला वृद्धाश्रमात नेऊन घालायचं. आणि जेव्हा त्यांची दोन्ही मुलं, दोन्ही सुना आणि नातवंड मालाजींना वृद्धाश्रमात नेऊन सोडवायला आले, तेव्हा त्यांनी पाहिलं तर त्यांच्या दोन्ही मुली देखील तिथे आल्या होत्या. आणि मालाजींना वृद्धाश्रमाची पायरी चढत असताना सगळेजण आनंदाने निरोप देत होते आणि मालाजी मात्र एकट्याच रडत होत्या. त्या विचार करत होत्या, ज्या मुलांसाठी आयुष्यभर झटले, लढले, कष्ट केले आणि ज्या मुलींना मुलींना आनंदाने वाढवलं, आज ते सगळे लोक मला आनंदाने निरोप देत आहेत. यापेक्षा वाईट दुःखाचा दिवस कोणता असू शकतो? माझ्याच मुलांनी, सुनांनी माझ्या उपकाराची परतफेड अशी करावी का? मालाजी रडत रडत वृद्धाश्रमाच्या पायऱ्या चढत होत्या आणि अचानक त्यांच्या नातवाने येऊन त्यांना अशी एक गोष्ट सांगितली की ती गोष्ट पाहून मालाजींना वृद्धाश्रमात जाताना खूप मोठा आनंद झाला आणि त्यांनी सर्वांना मोठ्याने ओरडून सांगितलं, माझ्या मुलांसारखी मुलं प्रत्येक आईच्या पोटी जन्माला येऊ दे आणि प्रत्येक मुलाने आई वडिलांना वृद्धाश्रमात आणून सोडू दे. तर मित्रांनो, अशी कोणती घटना घडली मालाजींसोबत की त्या सगळ्यांना सांगतात की प्रत्येक मुलाने आई वडिलांना अशा प्रकारे वृद्धाश्रमात नेऊन सोडलं तर त्यांचं म्हातारपणातील जीवन हे आनंदीदायी होईल आणि सुखकर होईल, ते आपण आजच्या कथेमध्ये पाहूया. ए नीता, चल मी आज आईला वृद्धाश्रम दाखवून आणतो, दीपने त्याची पत्नी नीता हिला सांगितले. तिच्या मुलाचे हे बोलणे ऐकून जवळ बसलेल्या सत्तर वर्षाच्या मालाजींना धक्का बसला आणि त्या तिच्या मोठ्या मुलाच्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या. मुलाच्या चेहऱ्यावर गंभीरता होती. तो म्हणाला, आई, एक नवीन वृद्धाश्रम बांधलं गेलं आहे, लवकर तयारी कर, आज तुला तिथल्या सर्व सुख सुविधा आणि सुविधा दाखवतो. जर काही कमतरता असेल तर तू मला सांग, कारण तुला उद्या तिथे जायचं आहे. हे ऐकून मालाजी गप्प झाल्या आणि जवळ बसलेल्या तिच्या धाकट्या मुलाकडे पाहू लागल्या. मग त्यानेही म्हटले, हो दादा, तू अगदी बरोबर बोलत आहेस. तू आजच आईला वृद्धाश्रम दाखवून आण. जर तिला ते आवडले नाही तर दुसरे पाहता येईल. तेव्हा धाकट्या मुलाने ही मोठ्या मुलाशी संमती दर्शवली. तेव्हा त्यांना आणखीन आश्चर्य वाटले. मला जिंना तिच्या कानावर विश्वासच बसला नाही आणि त्या विचार करू लागल्या की मला वृद्धाश्रमात खरंच पाठवले जात आहे का? काय गरज झाली? जर मी कधी कधी रागाने म्हणत होती की जर तुम्हाला माझे बोलणे आवडत नसेल तर मला वृद्धाश्रमात पाठवा, पण याचा अर्थ असा थोडीच आहे की हे ह्या लोकांनी मला लोक मला खरोखरच वृद्धाश्रमामध्ये पाठवत आहेत. हा तोच मुलगा आहे का जो कुटुंबाच्या कठीण काळात म्हणायचा, आई मला एकदा पैसे कमवू दे, मग तुला कधीही काम करावे लागणार नाही, मी तुला जगातील सर्व सुख सोयी देईल. मोठ्या भावाचे हे शब्द ऐकून धाकटा मुलगा नवीनही त्याच्या कुजबूज त्या जिभेने म्हणायचा, हो पण मी. मालाजी आपल्या मुलाचे हे शब्द ऐकून खूप आनंदी व्हायच्या आणि नंतर त्या दुप्पट ऊर्जेने आपल्या कामात व्यस्त व्हायच्या. आज त्याच मुलांचा दुहेरी चेहरा त्यांच्यासमोर येत होता. त्यांचे पती किशनजी त्यांच्या निधनाच्या नंतर मालाजींनी त्यांच्या आयुष्यातील कठीण परिस्थितींना तोंड देत खूप कष्ट करून स्वतःचे कुटुंब उभे केले. चारही मुलांना चांगले शिक्षण देऊन त्यांना सक्षम बनवले. आज दोन्ही मुली त्यांच्या कुटुंबात आनंदी जीवन जगत होत्या. मुलेही चांगला व्यवसाय करत होते आणि त्यांचे कुटुंब चांगले चालवत होते. जेव्हा दोन्ही मुलींचे लग्न झाले आणि मुले सक्षम झाली आणि स्वतःच्या पायावर उभे राहू लागले तेव्हा मालाजींनी मनापासून हा निर्णय घेतला. तिने ठरवले होते की किशनजींनी तिच्यासाठी जी काही छोटीशी मालमत्ता, घर आणि जमीन सोडली आहे ती त्यांच्या मुलांना सोपवावी. ती अनेकदा स्वतःला म्हणायची की शेवटी हे सर्व त्यांचेच तर आहे. जर माझ्या जिवंतपणे त्यांना याची गरज आहे तर मी माझ्या स्वतःच्या हातांनी त्यांना का देऊ नये? आता ते सगळं हाताळण्यास देखील सक्षम झाले आहेत.
तिच्या या निर्णयावरती ठाम होती ती आणि मुलांनीही तिच्या अपेक्षा पूर्ण केल्या आणि त्यांच्या कठोर परिश्रमाने ती संपत्ती अनेक पटींनी वाढवली होती. जेव्हा तिची मुले मालाजींकडे त्यांच्या यशोगाथा घेऊन येत असत, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर अभिमानाची चमक येत असायची. तिला असे वाटायचे की आजपर्यंत तिने केलेले कष्ट, त्याग याचं सार्थक झालं आहे. पण जेव्हा सर्व नातेवाईकांना तिच्या निर्णयाची माहिती मिळाली, तेव्हा त्यांनी तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. कोणीतरी म्हटले, मालतीताई, हे सर्व तू स्वतःच्या हातात ठेव. तुझ्याकडे जे काही आहे ते तुझ्या म्हातारपणाचा आधार आहे. जर तू सर्व काही तुझ्या मुलांना सोपवलं तर कदाचित हे लोक तुझ्या म्हातारपणात तुझा आदर करणार नाहीत. पण मालाजींनी सगळं सरळ हसत उत्तर दिलं, मला आता या सगळ्या गोष्टींची काय गरज आहे? आता मला या राहिलेल्या आयुष्यात फक्त काही दानधर्म करायला मिळाली एवढीच इच्छा आहे आणि त्यासाठी माझी पेन्शन पुरेशी आहे. हे सांगत असताना तिच्या डोळ्यात समाधान आणि तिच्या हृदयात त्यागाची भावना स्पष्ट दिसून येत होती. त्यात खूप प्रेम आणि विश्वास होता. तिने आपल्या मुलांना मालमत्ता आणि सुनेला घर सोपवलं. पण काळाच्या ओघात सर्व काही बदलून बदलू लागले. पूर्वी जिथे मुले आणि सुना मालाजींच्या सूचनेनुसार सर्व काही करत असत, तिथे आईचा प्रत्येक निर्णय दगडावर कोरलेल्या रेषेप्रमाणे मांडला जात असायचा. मालाजींच्या सूचनेनुसार सर्व काही पारंपरिक पद्धतीने केले जात असे. त्यामुळे घरातील व्यवस्था शिस्तीत बांधलेली राहत होती. घराच्या कोपऱ्यात, प्रत्येक कोपऱ्यात तिची प्रतिमेची आणि तिने बनवलेल्या नियमांची झलक दिसत. नंतर हळूहळू काळ बदलला आणि आता मुलगा आणि सुनबाई मालाजींना विचारून प्रत्येक काम तर करत होते, पण आता त्यांनी त्यात त्यांचे मतही जोडायला सुरुवात केली. मालाजींनीही कोणतीही तक्रार न करता हे आनंदाने स्वीकारलं. आणखी काही वर्ष गेली आणि आता कोणतेही काम करण्यापूर्वी त्यांना फक्त माहिती दिली जात होती. कदाचित त्यांच्या सूचना घेणे आता आवश्यक नव्हते. त्यांना स्पष्टपणे वाटले की त्यांचा अधिकार हळूहळू काढून घेतला जात आहे. परंतु त्यांनी स्वतःला समजावून घेतले. वेळ पुढे निघून गेली आणि आता त्यांची मुले आणि सून कामाबद्दल तेच सांगू लागले जे त्यांना गरजेचे वाटत होते. मालाजींच्या डोळ्यांसमोर घराची संपूर्ण व्यवस्था बदलत चालली होती. त्यांचे जुने नियम, आदर्श आणि परंपरा आता सुनेतील नवीन पद्धतींमध्ये हरवत चालल्या होत्या. मालाजी शांतपणे या बदलाकडे पाहत असत. जणू काही त्यांच्या आयुष्यभराच्या कष्टाची आणि त्यांनी बांधलेल्या घराची माया नष्ट होत चालली होती. एक काळ असा होता जेव्हा ती या घराचा कणा होती, पण आता तिची भूक भूमिका हळूहळू बदलत होती. मालाजींच्या नियमानुसार चालवले जाणारे घर आता सोयीनुसार आणि आधुनिक पद्धतीने चालू लागले होते. ह्या गोष्टींची जाणीव त्यांना होत होती.
त्यांना हे देखील जाणवू लागले होते की जेव्हा जेव्हा ती मध्ये काही बोलण्याचा प्रयत्न करत असायच्या तेव्हा तिच्या बोलण्याला कोणीही पसंत करत नव्हते. उलट ती म्हणायची की आता तुमची वेळ संपली आहे आई, आता तुम्ही आम्ही आमच्या सोयीनुसार इच्छेनुसार सर्व काही. आणि मुलेही म्हणायची की आता तुम्हाला कशाची काळजी करण्याची गरज नाही, तू फक्त पाहत राहा आई, सर्व काम होऊन जातील. कधी कधी एखाद्या कामाला कामा घेऊन त्यांची मुले आणि सुनबाईसोबत भांडत देखील होत होते. त्या मुलांना आणि सुनांना काही कामाबद्दल विचारायला गेल्या की ते सगळे त्यांच्याशी वाद घालत असे आणि त्यामुळे जर मालाजींचा स्वाभिमान दुखवला जायचा आणि त्या खूप रागवायच्या आणि बऱ्याचदा त्या रागात म्हणायच्या की जर तुम्हाला माझे पटत नसेल आणि तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणेच करायचं असेल तर माझं इथं थांबून काय फायदा? तुम्ही मला मला वृद्धाश्रमात का सोडत नाहीत? माझ्या पेन्शनमधून वृद्धाश्रमात माझ्या राहण्याचा खर्च देण्याची माझी क्षमता आहे. आईचे बोलणे ऐकून सगळे एकमेकांकडे पाहू लागायचे आणि मग सगळीकडे शांतता पसरायची. पण आज जेव्हा तिने तिच्या मुलाला वृद्धाश्रमाबद्दल बोलताना ऐकले तेव्हा तिचे हृदय तुटून पडले. आता तिला तिच्या नातेवाईकांनी बोलवलेल्या त्या गोष्टींची आठवण येऊ लागली तर कधी तिचे हृदय स्वतःच्या संगोपनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. आई चल, तिचा मोठा मुलगा दीपचा आवाज ऐकून मा मालाजी स्वप्नातून बाहेर पडल्या. तेव्हा लहान मुलगाही बोलला की दादा, मी पण येतो तुमच्यासोबत. खूप कठीण परिस्थितीत जाऊन दगडासारखे मजबूत होऊन मालाजींनी त्यांचे अश्रू आपल्या चष्म्याच्या काचेत साठवत गाडीत जाऊन बसले. मग दोन्ही मुलेही आले. गाडीत पूर्ण शांतता होती, पण मालाजींचे मन अस्वस्थ होते. त्यांच्या मनात एक वादळ सुरू होते. खरोखरच अश्रू रोखून स्वतःवर नियंत्रण ठेवत मालाजींनी शांतता तोडली आणि आपल्या मुलांना विचारले, तुम्ही दोघांनी हे काळजीपूर्वक विचार करून हा निर्णय घेतला आहे ना? तुम्हाला ते बरोबर वाटते का? मालाजींचे बोलणे ऐकून धाकटा मुलगा काहीही बोलला नाही, तो शांत राहिला. पण मोठा मुलगा म्हणाला, यात काय चूक आहे आई? तेव्हा मालाजी म्हणाला, समाज काय विचार करेल? मग धाकटा मुलगा म्हणाला, आई, समाजासमोर तर एक उदाहरण स्पष्ट होईल. असे उदाहरण मालाजी विचार करू लागल्या आणि पुन्हा गाडीत शांतता पसरली. तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी येऊ लागले. शहरापासून थोडे बाहेर गेल्यावर गाडी एका वृद्धाश्रमाच्या आश्रमासमोर थांबली. ती एक नवीन इमारत दिसत होती. काम जोरात सुरू होते. बागेत विविध प्रकारची कामे सुरू होती. फुले उमललेली होती. तिथे कोणाचा तरी पुतळा होता जो कपड्याने झाकलेला होता. या तिघांना पाहून एक माणूस धावत आला. त्याने आपल्या ह्या ठिकाणचे व्यवस्थापक आहेत अशी ओळख करून दिली. मग दीपकनेही सांगितले की ह्या आमच्या आई आहेत. कृपया तुम्ही यांना या आश्रमाची भेट घेण्यास मदत करा आणि इथल्या सर्व सुखसोयींबद्दल सांगा. व्यवस्थापक मालतीताईंना आश्रम फिरवू लागला आणि सर्व सुखसोयींबद्दल सांगू लागला. त्याने त्यांना असेही सांगितले की वृद्धांना कपडे इत्यादी दैनंदिन वापराच्या वस्तू आणण्याची गरज नाही. इथं सर्व काही मिळेल. याशिवाय जर कोणत्याही वृद्ध व्यक्तीला ह्या सुविधा व्यतिरिक्त इतर कोणत्याही सुविधांची आवश्यकता असेल तर ते त्यांना स्वतंत्रपणे उपलब्ध करून दिल्या जाईल. मालाजी जड अंतःकरणाने व्यवस्थापकाचे सर्व काही बोलणं ऐकत राहिल्या. मालाजींमध्ये नियतीने लिहिलेल्या आयुष्याला स्वीकारण्याची अद्भुत क्षमता होती. म्हणूनच ती आश्रमात राहण्याचा निर्णय करू लागल्या. जेव्हा मालाजी व्यवस्थापकासह संपूर्ण आश्रमाभोवती फिरून आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की दोन्ही मुले आश्रमाच्या कार्यालयात बसून काही लोकांशी बोलत होते. मालाजींना पाहून मुलांनी विचारले, काही कमी आहे का आई? जर काही कमी असेल तर आम्हाला सांग, मी ते पूर्ण करेन. मालाजींनी नाही मान मध्ये मान हलवली. त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडले नाहीत आणि तिचे डोळे पुन्हा ओले झाले. पण तिने चष्म्यातून ओलावा बाहेर येऊ दिला नाही. एका माणसाने व्यवस्थापकाला येऊन सांगितले की आश्रमाचा बोर्ड दोन तासात येईल आणि संध्याकाळपर्यंत मुख्य गेटवर लावला जाईल. मग मालाजींचा मोठा मुलगा म्हणाला, ठीक आहे व्यवस्थापक साहेब, आश्रमात राहणारे सर्व वृद्ध लोक उद्यापासूनच येतील, म्हणून आम्ही उद्याच माताजींनाही घेऊन येऊ. यावर व्यवस्थापक म्हणाले, कृपया उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत या. उद्घाटन साडे साडे अकरा वाजता होईल. तिघेही घरी परतले. संपूर्ण मार्ग शांत होता. मालाजी मालाजी तिच्या खोलीत गेल्या आणि झोपल्या आणि तिने तिच्या मनाला तिच्या नवीन आयुष्यासाठी पटवून देण्याचा प्रयत्न केला. कसे तरी तिने जेवण केले. जणू काही तिच्या पोटावर नाही तर तिच्या हृदयावर एक जड ओझे लादले जात होते. संपूर्ण रात्र उघडल्यानंतर आणि उलटण्यात गेली. त्यांना झोप येत नव्हती आणि त्यांच्या मनालाही शांती मिळत नव्हती. त्या रात्रीत त्यांच्या विचारांच्या सागरात एक खोल गोंधळ उडाला होता. फक्त एकच प्रश्न त्यांना सतावत होता की त्यांच्या कुटुंबात काही कमतरता आहे का? पैसा आणि सुखसोयी, मुलांचा व्यवसायही खूप चांगला चालत आहे. मग ते लोक का ते तिला वृद्धाश्रमात पाठवण्याच्या तयारीत आहे? तिने तिचे संपूर्ण आयुष्य या कुटुंबासाठी समर्पित केले होते. कुटुंबाला जोडून ठेवणाऱ्या साखळीच्या प्रत्येक कवड्यांना प्रेमाने जोडणाऱ्या होत्या. प्रत्येक अडचणीत ढाल बनून उभी राहिली ती. मग आता त्यांना का वाटते की ह्या घरात तिच्या उपस्थितीचा काही अर्थ नाही? प्रत्येक क्षणाबरोबर तिच्या मनात एक वेदना वाढत होती. ती खरोखर कुटुंबावर ओझे वाटू लागली आहे. ह्या घरात तिची उपस्थिती तिच्या मुलांसाठी असह्य झाली आहे का?
तिने असे काही केले आहे का ज्याच्यामुळे तिच्या मुलांच्या हृदयातील तिच्याबद्दल असलेले प्रेम आता नाहीसं झालं आहे? हे सर्व विचार करत असताना रात्रभर मालाजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहत राहिले. सकाळी ती उठली आणि तिने पाहिलं की घरातील सर्व सदस्य ते मोठ्या उत्साहाने वृद्धाश्रमात जाण्याची तयारी करत आहे. हे पाहून तिचं मन आणखी दुःखाने भरून आलं. ती विचार करू लागली, लोक मला वृद्धाश्रमात सोडण्यात खूप आनंदी आहेत. खूप जड अंतकरणाने ती कशी तरी तयार झाली आणि तिला काहीही खायचे किंवा प्यायचे नव्हते. जेव्हा सर्वजण तयार झाले आणि निघू लागले तेव्हा मालाजी तिच्यासोबत लाडू लाडू गोपाळाची मूर्ती उचलायला लागल्या. ते पाहून मोठा मुलगा दीप म्हणाला, नाही आई, घरचे दैवत आश्रमात जाणार नाही, तिथे आधीच मंदिर बांधले आहे. मुलाचे बोलणे ऐकून मालाजींना धक्काच बसला आणि लाडू गोपाळांच्या मूर्तीकडे पाहून ती स्वतःशी म्हणाला, हे प्रभू, हा काय दिवस आला आहे माझ्यावर की आता माझा आता तुमच्या मूर्तीवरही अधिकार राहिला नाही. ठीक आहे, जशी तुमची मर्जी. जड अंतकरणाने तिने लाडू गोपाळजींना नमस्कार केला आणि शांतपणे गाडीत जाऊन बसल्या. संपूर्ण कुटुंब मोठ्या गाडीत बसले आणि आश्रमात निघून गेले. गाडीमध्ये सर्वजण किलबिलाट करत होते. फक्त मालाजी वगळता. मालाजी डोके टेकून विचार करत बसल्या होत्या. काही वेळाने मो मोलाचा आवाज आला, आई खाली उतर, आश्रम आला आहे. मालाजी गाडीतून खाली उतरत होत्या. तेवढ्यात आणखीन दोन गाड्या आल्या आणि थांबल्या. तिने पाहिले की त्या तिच्या दोन्ही मुलींच्या गाड्या आहेत. त्यांना पाहून मालाजींना मनातल्या मनात म्हणाल्या, घ्या आता यांनाही बोलवलं आहे. त्या बिचाऱ्यांना मला वृद्धाश्रमात जाताना पाहून वाईट वाटेल. पण मालाजी गाडीतून उतरताच आश्रमातील आठ ते दहा लोक त्यांचे स्वागत करण्यासाठी पुढे आले. या आई म्हणत त्यांनी तिला आदराने आत नेण्यास सुरुवात केली. हे पाहून मालाजींना समजले नाही की ते तिचा इतका आदर का करत होते. मग तिला वाटले की तिचा मुलगा खूप श्रीमंत आहे आणि म्हणूनच त्याचा आदर केला जात आहे किंवा आश्रम नवीन आहे म्हणून कदाचित पहिल्या दिवशी इथे येणाऱ्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीशी असेच वागले जात असेल. ती या विचारात गढून गेली होती. तेवढ्यात तिचा नातू मोनूने म्हटलं, आजी कृपया आश्रमाचे नाव वाचा. त्याचा आवाज ऐकून मालाजी विचारातून दचकून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, काय म्हणालात बाळा? तेव्हा मोनू पुन्हा म्हणाला, आजी आश्रमाचे नाव काय आहे ते एकदा वाच. तेव्हा मालाजी मनातच म्हणतात की नावाचे काय फरक पडतो, असा विचार करत मालाजींनी चष्मा धरून डोके वर केले आणि बोर्डवर पाहिले. बोर्डवर लिहिले होते, मालादेवी किशनची वृद्धाश्रम. हे पाहून तिने आश्चर्यचकित नजरेने तिच्या मुलांकडे पाहिले. तेव्हा दोन्ही मुली तिच्या डोळ्यासमोर उभ्या होत्या आणि दोघेही हसत होते. त्यांच्या डोळ्यात आईबद्दल आदर आणि प्रेमाची चकमक दिसून येत होती. त्यांच्या मागे दोन्ही सुना आणि मुले देखील त्यांच्याकडे पाहून आनंदाने हसत होती. मग मोठा मुलगा थोडा पुढे सरकला आणि हळुवारपणे म्हणाला, आई तू वृद्धाश्रमात राहण्याचे नाही तर वृद्धाश्रम उघडण्याची क्षमता ठेवते. तिच्या आवाजात खोल आदर होता. आज तुम्हाला या वृद्धाश्रमाचे उद्घाटन करायचे आहे आणि वडिलांच्या पुतळ्याचे अनावरणही करायचे आहे. हे वृद्धाश्रम आता तुमच्या देखरेखीखाली चालेल, कारण तुम्ही वृद्धांच्या समस्या चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. मालाजींनी पुन्हा एकदा आश्चर्याने तिच्या मुलांकडे पाहिलं. मुलांचे बोलणे ऐकल्यानंतर मालाजींच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. हे तिच्या स्वप्नांपेक्षाही खूप जास्त होते. तिने कधी एवढा विचारही केला नव्हता की तिच्या कष्टाचा, तिच्या त्यागाचा आणि तिच्या अनुभवाचा अशा प्रकारे सन्मान केला जाईल. तिच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा आता एक नवीन सुरुवात वाटत होती, जी ती केवळ तिच्या कुटुंबासाठीच नाही तर या समाजात त्यांची ज्यांची काळजी घेणारे कदाचित कोणी नसेल अशा सर्व वृद्धांसाठी ही जगू शकेल. आपल्या मुलांचे बोलणे ऐकून दगडासारखं मजबूत असलेल्या मालाजींच्या डोळ्यांतील अश्रूंचा बांध आता फुटला होता आणि ते अश्रू आता तिच्या चष्म्यातून बाहेर पडू लागले होते. तिने दोन्ही मुलांना मिठी मारली, पण तिचे अश्रू आता थांबता थांबत नव्हते. आता आपल्या लाडू गोपाळाची आश्रमात न येण्याची इच्छा ही मालाजींना समजली होती आणि तिथेच उभ्या असलेल्या त्यांच्या दोन्ही मुली डोळ्यात अश्रू आणून हसत होत्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.